जो एक्सपेक्टेड नाही आहे तो पण बोनस डिस्काउंट मिळाला जाईल.
नक्कीच.
ही एक साधी गाडी बी एस फोरमधली गाडी, बी एस फोरची डिमांड असते, बी एस फोर गाडी देतो आपण.
ओके,
गाडीची कंडिशन खूप छान आहे, टायर वगैरे सगळं मस्त टाकाटाक गाडी.
बर.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही सांगा लोन करून देऊया आपण. दिवाळी संपली पण धमाका चालू आहे आपल्याकडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. तर आज मी तुमच्यासाठी सेकंड हँड पिकअपचा जो चांगला स्टॉक आहे तो घेऊन आलेलो आहे. भरपूर वेळा तुम्ही यूज जे पिकअप असतात त्या व्हिडिओला खूप चांगला असा रिस्पॉन्स देता आणि मी देखील ट्राय करतो की नवीन नवीन जे डीलर आहे ते तुमच्यापर्यंत त्यांचा जो स्टॉकचा व्हिडिओ हा पोहोचवा. सो आज आपण shrinath motors जे की हडपसर या ठिकाणी जो लोणी काळभोर हा जो टोलनाका आहे या ठिकाणी यांचं शोरूम आहे आणि इथे भरपूर चांगला स्टॉक आहे. महिंद्रा पिकअप देखील आहे, अशोक लेलँड दोस्त आहे, टाटा एस, टाटा इंट्रा, महिंद्राची जी जितो आहे या गाड्यांचा सुद्धा स्टॉक जो आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे मी इन्व्हाइट करतो जे शिर्के सर आहेत त्यांना. सर खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते विशाल सर, नमस्ते.
नमस्कार नमस्कार, कसे आहात सर?
एकदम मस्त सर, जस्ट दिवाळी झाली, सगळं छान आहे.
ओके,
आणि मला सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सबस्क्रायबर आणि आमचे जे का ग्राहक आहेत, आमचे जे कस्टमर आहेत, सर्वांचे एकदा पुन्हा अभिनंदन करायचं आहे. खूप मस्त आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय तुमच्या व्हिडिओ माध्यमातून आणि म्हणून आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक वेळेला नवीन नवीन ऑफर आणत असतो.
अच्छा,
तशाच आता धमाकेदार ऑफर आजही देऊया आपण. दिवाळी संपली पण धमाका चालू आहे आपल्याकडे.
क्या बात आहे. मग काय ऑफर असणार आहे?
ओके, आता ऑफर देऊया आपण. मला सगळ्यात पहिलं दाखवतो, जसं तुम्ही माझ्या पाठीमागं बघता तुम्ही, या दोन गाड्यांचा स्टॉक आहे.
बर,
मार्केटमध्ये खूप डिमांड आहे गाड्या सध्या, त्या गाड्या आपण धमाकेदार ऑफरमध्ये घेऊन आलो आहे.
अच्छा, बरं, loan facility?
Definitely all over महाराष्ट्रामध्ये कुठेही सांगा लोन करून देऊया आपण.
बरं चालते. स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी तुम्ही नक्की कॉल करा. तर पहिली गाडी घेऊया सर आपण, दोस्त.
पहिली गाडी घेतोय आपण, जसं सांगितलं अशोक लेलँडचा स्टॉक दाखवतोय. सगळ्यात पहिली गाडी बी एस फोरमध्ये दोन हजार एकोणीसची गाडी.
बरं, ओके,
गाडीची किंमत सांगतो साडेपाच लाख रुपये, पण धमाकेदार ऑफर फक्त पाच लाखात गाडी देतो.
फक्त पाच लाखात, पन्नास हजार रुपये जागावरती डिस्काउंट, याच्यावरती चार लाख रुपये लोन होऊन जाईल.
फक्त पाच लाखात, चार लाख रुपये लोन होऊन जाईल.
एल एस मॉडेल असणार आहे. याचे बोल्ट जर पाहिले चार बोल्टमध्ये.
चार बोल्टमध्ये गाडी आहे,
ओके चालते. एम एच चौदा पासिंगमध्ये.
एम एच चौदा पाचशेमध्ये गाडी. आता पुढची गाडी बघतो आपण.
पुढची डिस्काउंट किमतीमध्ये.
ही गाडी देतोय आपण दोन हजार वीसची गाडी आहे.
ओके,
किंमत सांगतो साडेसहा लाख किंमत आहे गाडीची, सहा लाखात गाडी येणार.
बर, ओके,
आजच्या ऑफरमध्ये मला डायरेक्ट पन्नास हजार रुपये डिस्काउंट देतोय गाड्यांमध्ये.
डिस्काउंट देणार आहे. आणि ही पाच बोल्टमध्ये असणार आहे.
पाच बोल्टमध्ये गाडी आहे.
ओके, गाडी अं, दोस्त प्लस एल एस मॉडेल असणार आहे. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
बघतोय आपण एम एच बारामध्ये गाडी दाखवतोय आपण हे.
बर
गाडी आहे दोन हजार बावीसची. गाडीची ओव्हरऑल कंडिशन बघता एकदम मस्त गाडी आहे साहेब.
बर.
गाडीला कुठे अनटच गाडी आहे. टायर कंडिशन बघाल तुम्ही किंवा गाडीचं रनिंग आहे खूप कमी झालेलं आहे. एकदम मस्त दिली होतो गाडीसाठी आपण. आणि गाडीची किंमत फक्त आणि फक्त सांगतो मी साडेसात लाख रुपये, सात लाख पंचवीस हजार गाडी येणार आपण ही.
क्या बात आहे. सो याच्यावरती सुद्धा डिस्काउंट तुम्हाला सरांनी दिलेला आहे. स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी नक्की कॉल करा. अं, पुढची दोस्त सर.
ही दोस्त बघतोय आपण दोन हजार तेवीसची गाडी, लेटेस्टमधली गाडी.
ओके.
गाडीची कंडिशन फुल छान आहे, बघू शकता तुम्ही गाडी.
पेलोड किती आहे तुला?
हिला पंधराशेच येतो, पंधराशे प्लेट होतो.
पंधराशेचं. दोस्त प्लस एल एस मॉडेल.
दोस्त प्लस एल एस मॉडेलमध्ये गाडी येते. गाडीची कंडिशन खूप छान आहे, टायर वगैरे सगळं मस्त टाकाटाक गाडी.
बर.
गाडीची किंमत सांगतो मी तुम्हाला साडेसात लाख रुपये, जसं सांगितलं पंचवीस हजार रुपये डिस्काउंट, बंपर ऑफर.
ओके, याच्यावरती देखील डिस्काउंट नक्कीच होऊन जाईल. त्यानंतर दोस्त सिरीज मधला बडा दोस्त.
बडा दोस्त, जसं आपण दोस्त एल एस बघितला, दोस्त प्लस बघितला, आता बडा दोस्त पण बघूया.
बर.
बडा दोस्त आपला हा आहे आय फोरमधली गाडी आहे, I four L एसमध्ये ती गाडी.
बर.
गाडीची कंडिशन बघू शकता, गाडी एकदम टाकाटाक दिसते. गाडीची किंमत सांगतो आपण साडेआठ लाख रुपये, बंपर ऑफर गाडी देतो, आठ लाखात गाडी देऊन टाकू तुम्हाला.
क्या बात आहे. पन्नास हजार रुपये अगेन तुम्हाला याच्यावरती डिस्काउंट नक्कीच मिळून जाईल. Intra V fifty.
V fifty तशीच पुढची परत मोठ्या सिमेंटची गाडी, पंधराशे किलो पेलोडी झालं हिलाही.
बरोबर, पंधराशे किलो पेलोड येईल.
गाडी दोन हजार तेवीसची गाडी, गाडीची किंमत सांगतो आम्ही साडेसात लाख रुपये. विशाल सरांच्या ग्राहकासाठी बंपर ऑफर सात लाखात गाडी येणार.
सात लाखामध्ये.
हा
चालते, चला. त्यानंतर सर, आता हे तर झाले, बट बोलेरो पिकअपची भरपूर मागणी आहे, कस्टमर भरपूर डिमांड करतात.
डेफिनेटली. हां, बॉलर पिकअप दाखवू आपण.
तर बोलेरो पिकअपमध्ये काय काय ऑप्शन आहे?
बॉलर पिकअप तुम्हाला वन पॉईंट थ्री देतो, वन पॉईंट सेवन देतो, मॅक्समध्ये देतो. साधी गाडी पाहिजे बी एस फोरमधली, बी एस फोरची गाडी देतो.
ओके, तर तुम्ही हा जो पूर्णपणे बोलेरो पिकअपचा जो स्टॉक आहे हा देखील पाहू शकता.
हां,
सो बेस्ट डील आपण मॅक्सपासून सुरुवात करूया सर. पहिली मॅक्स पिकअप आहे सर, न्यू मॉडेल आहे.
न्यू मॉडेल आहे मॅक्स पिकअपचं, दोन हजार तेवीसची गाडी, नागपूरकरांसाठी गाडी.
बर.
आपण आपण नागपूरला सुद्धा लोन करून देऊया.
ओके, क्या बात आहे.
नागपूरचे कस्टमर असतात, तुमचे सबस्क्रायबर आहेत तिथले,
ऑल ओव्हर इंडियामध्ये सुद्धा तुम्ही ही गाडी अं, घेऊ शकता, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठे येऊ शकता. गाडी आहे दोन हजार तेवीसची, गाडीची किंमत मी आठ लाख रुपये सांगतो.
बर. ओके.
तुमच्या ग्राहकांसाठी डेफिनेटली आपला जसं तुम्ही म्हणता मान सन्मान असतो तो केला जाईल.
ओके,
गाडीची फक्त आपण सात लाख पंच्याहत्तरचा गाडी देऊया, पॅक बॉडीमध्ये गाडी आहे
चालते. सो गाडी कंडिशन तुम्ही इथे पाहू शकता. सो इथे तुम्ही व्हिजिट करण्यासाठी येणार किंवा जर कॉल करत असाल तर आपला रेफरन्स सांगायला विसरू नका, कारण की इथे ज्या प्राइसिंग आहेत त्या वेगळ्या असतात. खास आपल्या ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आहेत त्या प्राईस ज्या आहेत त्या आपण ऑलरेडी रिड्यूस केलेल्या असतात. अं, पुढची एफ बी आहे सर, काय डिटेल आहे?
डेफिनेटली. पुढची एफ बी आहे वन पॉईंट थ्री गाडी, मार्केटमध्ये मोस्ट डिमांडेड गाडी आहे.
बरं.
या गाड्या साहेब राहतच नाहीत, जसं मार्केटमध्ये गाडी दिली.
बरोबर.
आता दिवाळी जसं स्टॉक दाखवतो तुम्हाला मी, दिवाळीला सगळा स्टॉक काढलेला आहे, त्यानंतर पुन्हा नवीन स्टॉक दाखवतोय.
ओके.
गाडीची गाडी आहे एम एच पंचवीसमध्ये.
ओके.
महाराष्ट्रामध्ये तुम्ही गाडी कुठे गाडी चालवू शकता, तरकारी किंवा कुठल्याही कामासाठी गाडी चालते, खूप मस्त गाडी चालते. गाडीची किंमत सांगतो नऊ लाख रुपये, दोन हजार बावीसची गाडी, मान सन्मान नक्की करणार.
दोन हजार बावीसची एफ बी पॉवर स्टेअरिंगमध्ये ही गाडी असणार आहे. अं, पुढची एफ बी.
ही वय आहे वन पॉईंट सेवन, याचा हौदा नऊ फूट येतो, पेलोड जास्त येतो गाडीला, सतराशे किलोचं पासिंग आहे.
ओके.
गाडीची कंडिशन एकदम मस्त आहे. गाडी एम एच बारामधली गाडी, गाडी किंमत सांगतो साडेआठ लाख रुपये. गाडी आहे दोन हजार बावीसची.
दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवनमध्ये असणार.
वन पॉईंट सेवनमध्ये साडेआठ लाखात गाडी तुम्हाला देणार आहे.
ओके, then पुढची एफ बी पॉवर स्टेअरिंगमध्ये अगेन.
पुढची आहे पॉवर स्टेअरिंगमध्ये गाडी आहे, साधी साधी गाडी, बी एस फोरमधली गाडी. बी एस फोरची डिमांड असते, बी एस फोर गाडी देतो आपण.
ओके,
दोन हजार अठराची गाडी, गाडीची किंमत सांगतो साडेसहा लाख रुपये. तुमच्या ग्राहकांसाठी, तुमच्या प्रेक्षकांसाठी सहा लाखात गाडी देऊया.
सहा लाख पन्नास हजार रुपये अगेन इथे सरांनी आपल्याला डिस्काउंट दिलेला आहे. अं, पुढची व्ही थर्टी.
ही इंट्रा वेरियंट आहे, टाटाची गाडी, इंट्रा थर्टी गाडी, पेलोड तेरा किलोचा असतो गाडीला, पॅक बॉडीमध्ये गाडी.
ओके,
गाडीची किंमत सांगतो सात लाख रुपये, फक्त सहा लाख पन्नास हजार गाडी देऊया आपण.
सहा लाख पन्नास हजारामध्ये बावीसची गाडी.
बावीसची गाडी. हां,
तर मित्रांनो, असा काय जो स्टॉक आहे हा आज आपण मोठ्या सेगमेंटचा जो स्टॉक आहे तो इथे कव्हर केला आहे. त्याचसोबत आता आपण पुढचा व्हिडिओ जो छोट्या गाड्यामध्ये आहे, इंट्रा, या गाड्यासुद्धा तुम्हाला पार्ट दोनमध्ये पाहायला भेटेल, ज्याच्यामध्ये आपण टाटा एस, Maximo, Carry, Intra V thirty, Intra V ten अशा गाड्या कव्हर केलेल्या आहे.
गाड्यांचा तो घेऊया.
सो असा मोठ्या सेगमेंटचा जो स्टॉक आहे हा श्रीनाथ मोटर्समध्ये उपलब्ध आहे. स्क्रीनवरती नंबर आहे. बाकी श्रीनाथ सर, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
नमस्कार सर्व प्रेक्षकांना, पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी बऱ्याचदा सांगतो की मला विशाल सरांच्या माध्यमातून खूप सारा सपोर्ट मिळतो. जो सोशल मीडियातून जो काय सपोर्ट येतो मला, तो मोठा वाटा विशाल सरांचा आहे. तर मी त्यांना पुन्हा सांगतो की तुम्ही माझ्याकडे या, मला वेळ द्या.
नक्कीच सर,
सरांचा वेळ सध्या मिळणं खूप कठीण असतं, म्हणून आम्ही दिवाळीनंतर पुन्हा एकदा व्हिडिओ घेतला लगेच, असं आहे.
बरोबर. दिवाळीमध्ये ॲक्च्युअलमध्ये व्हिडिओ करायचा होता, पण खूप शेड्यूल बिझी होतं, त्यामुळे जमला नाही.
तर सरांच्या येस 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 म्हणून आम्ही सांगतो की तुमच्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मी स्पेशल ऑफर देतो सर. तुम्ही काउंटरला बसल्यानंतर तुमची रील दाखवा, डेफिनेटली तुम्हाला जो एक्सपेक्टेड नाही आहे तो पण बोनस डिस्काउंट मिळाला जाईल.
नक्कीच. सो आपला व्हिडिओ शेअर करा अं, ज्यांना कोणा पण व्यावसायिक गाडी घ्यायची आहे. बाकी आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नमस्कार.